हृदयस्पर्शी कथा. सुमनताई त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांच्या एकुलत्या एक मुलासोबत आणि सुनेसोबत राहत होत्या. त्यांना दोन नातवंडसुद्धा होती. सुमनताईंच्या पतीने त्यांच्या नावावर बँकेत काही रक्कम ठेवली होती, जेणेकरून सुमनताईंना स्वाभिमानाने जगता यावं. एके दिवशी आईशी खोटं बोलून मुलाने बँकेतील सर्व रक्कम आपल्या खात्यात जमा करून घेतली. पण जेव्हा हे सत्य सुमनताईंच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी असा काय निर्णय घेतला की मुलाच्या पायाखालची जमीनच सरकली. सुमनताई आणि विलासराव यांना एक मुलगा होता, त्याचं नाव राहुल. सुमन त्यांचे पती विलासराव हे एका चांगल्या पदावर कार्यरत होते. लहानपणापासूनच त्या दोघांनीही राहुलच्या शिक्षणावर भर दिला. त्याने चांगले शिक्षण घेऊन चांगल्या ठिकाणी नोकरी करावी आणि आयुष्यात खूप प्रगती करावी अशी अपेक्षा होती त्यांची व त्यानुसारच त्याला सर्व काही मिळत गेले. काही वर्षात राहुलने शिक्षण पूर्ण केले व तो एका चांगल्या कंपनीत कामाला लागला. आता आई-वडिलांना राहुलच्या लग्नाचे वेध लागले होते. त्यांनी त्याच्यासाठी मुली बघण्यास सुरुवात केली. पण राहुलने एक दिवस आई-वडिलांना सांगितले की त्याला त्याच्याच कंपनीत असलेल्या सोनमबरोबर लग्न करायचे आहे. सुमनताई आणि विलासराव यांनी मुलाची पसंती लक्षात घेऊन लग्नासाठी तयार झाले व पुढच्या काही दिवसातच धूमधडाक्यात लग्न पार पडले. सोनमला नेहमी चैनीत राहायला आवडायचे. शॉपिंग करणे, मित्रमैत्रिणींसोबत दिखावा करणे तिला आवडायचे व राहुलही तिला काहीच बोलत नव्हता. सुरुवातीचे काही दिवस सर्व काही ठीक चालू होतं, पण नंतर नंतर राहुलचे वागणे बदलायला सुरुवात झाली. त्याचा हा बदल विलासरावांच्या चांगल्याच लक्षात आलेला होता. आता त्यांनी त्यांच्या म्हातारपणाचे आणि सुमनताईची काळजी वाटू लागली. म्हणून त्यांनी एके दिवशी आपल्या पत्नीच्या नावे बँकेत ठराविक रक्कम जमा केली, जेणेकरून हे पैसे कधी ना कधी त्यांना उपयोगी पडतील. एके दिवशी ते सकाळी फिरायला गेलेले असतानाच त्यांचा अपघात झाला. त्यांना गंभीर दुखापत होते. दोन दिवसात ते सर्वांना सोडून देवाघरी निघून जातात. त्यांचा धक्का सुमनताईंना बसतो. त्या स्वतःला या धक्क्यातून कशातरी सावरतात. आपले आयुष्य जगत असतात. आईच्या खात्यात बाबांनी पैसे ठेवले आहेत हे राहुल आणि सोनमच्या लक्षात येते. त्यामुळे ते नेहमी काही ना काही कारणाने सुमनताईंशी गोड बोलून त्यांची सही घेऊन बँकेतील खात्यातून काही रक्कम काढून घ्यायचे. कधी पाच हजार तर कधी दहा हजार रुपये असे पैसे ते आईकडून मागून घ्यायचे. सुमनताई स्वतःचाच मुलगा आहे, त्याचाही संसार आहे, घरात खर्च असतो आणि त्यामध्ये वाढती महागाई आणि मुलांचे शिक्षण या सर्वांसाठी पैसे तर लागतातच. याची जाणीव ठेवून आणि समजूतदारपणा दाखवून त्या नेहमीच राहुलला पैसे द्यायच्या.
पण राहुल आणि सोनम सुमनताईच्या स्वभावाचा गैरफायदा घ्यायचे. एके दिवशी असेच नेहमीप्रमाणे राहुल चेक घेऊन आला आणि आईची सही घेण्यासाठी गेला. पण यावेळेस राहुल एक ब्लँक चेक घेऊन गेलेला होता. सुमनताईंनी ते पाहिले तेव्हा त्या विचारू लागल्या की अरे राहुल, हे काय ब्लँक चेक? तेव्हा राहुल बोलला, अगं आई, सही कर पटकन, मला जायला वेळ होत आहे आणि मी नंतर टाकेन रक्कम. हे ऐकून सुमनताई काही बोलणार इतक्यातच सोनम तेथे येते आणि बोलते, काय आई, तुमचा आमच्यावर विश्वास नाही का? सही करा पटकन, ते सांगतायत ना, तर करा ना पटकन. राहुल आणि सोनमची गडबड ऐकून सुमनताईंचा नाईलाज झाला होता, त्यामुळे त्यांनी सही केली. राहुल बँकेत निघून जातो. त्यानंतर दोन चार दिवस असेच जातात. सुमनताईंना एका कामासाठी पैसे हवे होते. त्या राहुलला सांगतात की बँकेतून थोडी रक्कम आज येताना घेऊन ये. हे ऐकून राहुल गोंधळून जातो, पण लगेच बोलतो, हा ठीक आहे आई. संध्याकाळी घरी आल्यानंतर सुमनताई त्याला विचारतात, बँकेतून पैसे आणले आहेस का? त्यावर राहुल काहीच बोलत नाही आणि रूममध्ये आतमध्ये निघून जातो. संध्याकाळी पुन्हा त्या राहुलला विचारतात की पैसे आणले आहेस का तू? तेव्हा राहुल म्हणतो, नाही आई, आज वेळ नाही मिळाला मला, मी उद्या नक्की जाईन. यावर सुमनताई काहीच बोलत नाही. पुन्हा दुसऱ्या दिवशी राहुल पैसे घेऊन येत नाही. सुमनताई विचारतात तर तो टाळाटाळ करतो. असे करत करत एक आठवडा निघून जातो. सुमनताईंना आता शंका निर्माण होते म्हणून त्या दुसऱ्या दिवशी बँकेत जातात. तेथील कर्मचाऱ्यांना भेटतात. बँकेत पासबुक देतात व म्हणतात की मला एवढी रक्कम काढायची आहे. त्यावर ते सांगतात की मावशी, तुमच्या खात्यावर तर काहीच रक्कम शिल्लक नाही. गेल्याच काही दिवसात तुमच्या मुलाने सर्व रक्कम काढलेली आहे आणि त्या चेकवर तुमची सहीसुद्धा होती. हे ऐकून सुमनताईंना मोठा धक्काच बसतो. त्या विचार करू लागतात की आपण कधी, केव्हा, कशी सही केली? थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात येते की त्या दिवशी राहुल आणि सोनमने कसे त्यांना धाक दाखवून विश्वास आहे की नाही अशा शब्दांचा वापर करून सही करून घेतली होती. त्या विचार करतच घरी येतात. कोणाशीही काहीही न बोलता रूममध्ये निघून जातात. आपला मुलगा आपल्यासोबत असा कसा काय वागू शकतो या विचाराने त्यांना खूप वाईट वाटतं. त्या स्वतःशीच बोलत राहतात, काय कमी केलं होतं आपण याच्यासाठी? जेव्हा जेव्हा त्याला पैशांची गरज लागली तेव्हा तेव्हा आपण काहीच तक्रार न करता त्याला पैसे देत होतो. तरी देखील माझी अशी फसवणूक करण्याचा विचार त्याच्या मनात आला तरी कसा? आणि ते सर्व पैसे शेवटी त्यालाच तर मी देणार होते.
राहुलच्या वडिलांनी किती आशेने ते पैसे माझ्या नावावर ठेवले होते, मला कोणासमोर हात पुढे करावे लागू नये म्हणून. त्यांनी तशी तरतूद केली होती. पण आपल्याच मुलाच्या मनात असा दुष्ट विचार आला. पण आता याबाबत राहुलशी बोललेच पाहिजे असा विचार करून त्या मुलाकडे गेल्या आणि त्यांनी राहुलला सरळच विचारले की बँकेतील माझ्या खात्यातून सर्व पैसे कोणी काढले? त्यावर राहुल काहीच झाले नाही असा आव आणून बोलत होता की नाही, मला नाही माहिती, पैसे कुठे जाणार? तेव्हा आई बोलते, उगाच खोटे बोलू नकोस, मी बँकेत जाऊन चौकशी केली आहे तेव्हा त्यांनी मला सर्व काही सांगितले आहे की तूच पैसे खात्यातून काढले आहेस म्हणून आणि मला फसवून माझी सही घेतली आहेस. इतकी खालची पातळी कशी काय गाठू शकतोस तू? तुला पैसे हवे होते तर माझ्याकडून मागून घ्यायचे होते. राहुल काही बोलणार इतक्यात सोनम रूममध्ये येते. सुमनताईंशी उलट बोलू लागते. इतके चिडायला काय झाले आहे? पैसे कुठे बाहेर गेले आहेत का? घरातील खात्यावरच तर आहेत आणि तुमच्या खात्यात पैसे राहिले काय आणि राहुलच्या काय फरक पडतो? त्यावर आई बोलते की हो, फरक पडतो. एक तर ते पैसे राहुलच्या वडिलांनी माझ्या खात्यात ठेवले होते कारण मला कोणासमोर हात पुढे करावे लागू नये म्हणून, आणि दुसरे म्हणजे तुम्ही मला न सांगता मला अंधारात ठेवून माझ्याकडून ते पैसे आपल्या खात्यात वर्ग करून घेतले आहेत. त्यावर सोनम म्हणते, हो मग काय झालं? तुम्हाला घरात काही कमी आहे का? आणि यासाठी तुम्ही इतका वाद घालत आहात? मग आता काय पोलीस स्टेशनला जाणार आहात का? आई बोलते, हो, तुम्ही जे काही वागला आहात, माझी जी फसवणूक केली आहे त्यासाठी मी पोलीस तक्रार करू शकते. पण मी एक आई आहे, त्यामुळे हे करण्याचं धाडस एका आईला होणार नाही. मुले चुकीची वागू शकतात पण आई मुलांच्या बाबतीत चूक करू शकत नाही. असे बोलून त्या रूममध्ये निघून जातात. दोन चार दिवस असेच निघून जातात. एके दिवशी आई एका कुटुंबाला अचानक घरी घेऊन येते व घर दाखवते. ते कुटुंब घर पाहत असतात. आई त्यांच्याशी घर विकण्याबाबत चर्चा करत असते. हे ऐकून राहुल आणि सोनम आतून बाहेर येतात. राहुल बोलतो, आम्हाला हे घर विकायचे नाही, तुम्ही जाऊ शकतात. तेव्हा आई बोलते की घर व्यवस्थित पाहून घ्या, व्यवहाराचे काय ते आपण नंतर पाहू. ते कुटुंब घर पाहतात व नंतर बसून काय ते बोलू असे सांगून निघून जातात. राहुल बोलतो, आई तू हे घर विकू शकत नाही. त्यावर आई बोलते की का नाही? हे घर माझ्या नावावर आहे, मला आता पैशांची गरज आहे. माझ्या बँकेच्या खात्यात काहीच रक्कम शिल्लक नाही, त्यामुळे हे घर विकून जे पैसे मिळतील त्यामधील काही रक्कम मी बँकेत ठेवेन व दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी छोटेसे माझ्यासाठी घर घेईन व तुम्हीसुद्धा तुमच्या राहण्याची सोय दुसरीकडे करा.
आईचे हे बोलणे ऐकून राहुल आणि सोनमच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना मोठा प्रश्न पडतो की आता असे कुठे जायचे, कुठे राहण्याची सोय करायची आणि बाहेर राहायला म्हटले तर रूमचे भाडे द्यावे लागणार, मुलांचे शिक्षण, घरातील खर्च, हा सर्व खर्च कसा काय भागणार? या विचाराने मनात भीती निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी पटकन आईची माफी मागितली. आई, आम्हाला माफ कर, आमच्याकडून चूक झाली, आम्ही पुन्हा असे करणार नाही. तुझे पैसे मी उद्याच तुझ्या खात्यामध्ये जमा करतो, पण आम्हाला बेघर करू नकोस. त्यावर आई मोठ्या मनाने त्यांना माफ करते. खरं तर त्यांना देखील घर विकायचे नसते, पण मुलांना चुकीची जाणीव व्हावी यासाठी त्यांनी ते नाटक केलेले असते आणि आपला आत्मसन्मान जपण्यासाठी त्यांनी ते पाऊल उचललेले असते. त्यानंतर सर्वजण एकत्र आनंदाने राहू लागतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.